नमस्कार विद्यार्थी मित्र, मराठी शाळा दर्जेदार शाळा या यूट्यूब चॅनलवरती मी Shashikant Kumbhar आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. या यूट्यूब चॅनलचा उद्देश फक्त गणित या विषयाची तयारी करून घेणे हा आहे. आता या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा घटक पाहणार आहोत, कोन व कोनांच्या जोड्या. चला सुरू करूया. तर इयत्ता सहावीमध्ये आपल्याला कोन ही भौमितिक रचना झालेली आहे, त्याचा अभ्यास आपण केलेला आहे. तर कोन कसा तयार होतो? <clears throat> एकाच शिरोबिंदूमधून निघालेले दोन किरण वेगवेगळ्या दिशेने किंवा विविध दिशेने म्हटलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा कोन तयार होतो. बघा समोरच्या आकृतीमध्ये लक्षात येईल, कोन ABC याचा एक शिरोबिंदू आहे बी, त्या शिरोबिंदू बी मधून BA आणि BC हा दुसरा किरण, दोन किरण निघालेत आणि त्याच्यापासून कोन ABC तयार झालेला आहे. हे आपल्याला इयत्ता सहावीमध्ये झालेलं आहे. सर्वांना कोन ओळखता येतात. आता आपण कोनाचा अंतर्भाग आणि कोनाचा बाह्य भाग ते शिकणार आहोत. बघा कोनाचा अंतर्भाग आणि बाह्य भाग कसा ओळखायचा आहे. सुरुवातीला आपण कोन ABC याकडे लक्ष द्या, नीट लक्ष द्या. कोन ABC च्या आतील भागात म्हणजे हे दोन जे किरण आहेत, किरण AB आणि किरण BA आणि किरण BC याच्या मध्ये कोणते कोणते शिरोबिंदू तुम्हाला दिसतात? शिरोबिंदू म्हणण्यापेक्षा बिंदू म्हणूया आपण. बिंदू यू, बिंदू टी आणि बिंदू एम हे तीन शिरोबिंदू कोनाच्या आत आहेत, म्हणून त्याला म्हणायचं आपण तो कोनाचा अंतर्भाग आहे, कोनाच्या अंतर्भागातील ते बिंदू आहेत. आता कोनाच्या बाहेरील बाजूस कोणते कोणते बिंदू आहेत बघा, लक्षात येईल तुमच्या. बिंदू एस, बिंदू जे, बिंदू वाय आणि बिंदू बी. अशा पद्धतीनं आपण कोनाचा अंतर्भाग आणि बाह्य भाग ओळखू शकतो. तसंच अजून एक भाग पडतो तो म्हणजे कोनावरील बिंदू. कोनावरील बिंदू कोणते कोणते बघा, कोनावर बिंदू, बिंदू एन, बिंदू एच, बिंदू के हे कोनावरील बिंदू आहेत, लक्षात घ्या. आता असं जर आपल्याला सोडवायचं असेल वहीमध्ये किंवा प्रश्नपत्रिकेमध्ये तर ते अगदी तक्त्यामध्ये छानसं लिहिलं तर आपल्याला चांगलं लक्षात येईल. बघा मी एक तक्ता इथं आखून दिलेला आहे. कोनाच्या अंतर्भागातील बिंदू, कोनावरील बिंदू आणि कोनाच्या बाह्य भागातील बिंदू असं तक्ता आखून लिहिलं म्हणजे छान दिसतं. बघा क्रमांक 1 आपल्याला कोनाच्या अंतर्भागातील बिंदू पहिल्यांदा लिहायचे. बिंदू टी, बघा मगाशी आकृती लक्षात ठेवा, बिंदू टी, बिंदू यू आणि बिंदू एम आहेत का बघा बरं. कोनाच्या अंतर्भागातील बिंदू, बिंदू टी, बिंदू यू, बिंदू एम आणि कोनावरील बिंदू एन, एच, के. तसंच कोनाच्या बाह्य भागातील बिंदू एस, वाय, बी, जे. तर अशा पद्धतीने आपल्याला वर्गीकरण करून कोनाच्या अंतर्भागातील, बाह्य भागातील बिंदू आणि कोनावरील बिंदू व्यवस्थित लिहिता येतात. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही अजून एक स्वाध्याय, आता मी तुम्हाला स्वाध्याय देतोय, तो स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीमध्ये अशाच पद्धतीने सोडवायचा आहे, वर्गीकरण करून तक्ते आखून. बघा, एक कोन PQR दिलेला आहे, काही बिंदू आहेत, ते तुमचे तुम्ही शोधा, कोनाच्या अंतर्भागातील बिंदू, बाह्य भागातील बिंदू आणि तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. हा झाला स्वाध्याय. आता आपण पुढील घटकाकडे जाणार आहोत, कोनांच्या जोड्या. <clears throat> कोन ही संकल्पना आता तुम्हाला स्पष्ट झालेली आहे. आता कोनांच्या जोड्या कशा असतात ते आपण बघूया. तर या पाठामध्ये आपण एकूण कोनांच्या 5 जोड्या पाहणार आहोत. संलग्न कोनाची जोडी, कोटी कोन, त्यांची पण जोडीच असते, पण म्हणताना कोटी कोनच म्हणतो. अगदी तसंच पूरक कोन, त्यांची जोडी असते, रेषीय जोडीतील कोन आणि विरुद्ध कोन, अशा या 5 कोनांच्या जोड्या आपण पाहणार आहोत. त्यापैकी या व्हिडिओमध्ये आपण फक्त 3 जोड्या पाहणार आहोत. त्यातील पहिली जोडी आपण पाहूया, संलग्न कोनाची जोडी. बघा, संलग्न कोन कसे तयार होतात ते अगोदर समजून घेऊया. बघा, XYZ हा एक मोठा कोन तुम्हाला दिसतोय बघा इथं, आणि बिंदू Y, शिरोबिंदू Y मधून एक किरण निघलेला आहे, किरण YM, आणि या किरण YM मुळे कोन XYZ चे दोन वेगवेगळे भाग तयार झालेले आहेत. अंतर्भाग त्यांचे वेगळे वेगळे आहेत, बघा नीट लक्ष द्या. त्यामुळे दोन भाग झालेले आहेत. कोणते कोणते कोन झालेत आता? कोन XYM आणि कोन MYZ. तर अशा या दोन कोनांना आपण संलग्न कोन म्हणतो. रचना नीट लक्षात ठेवा. आता व्याख्या जर करायची झाली तर काय होईल? ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे कोणते दोन कोन? कोन XYM आणि कोन MYZ यांचा शिरोबिंदू एकच आहे बघा, Y, शिरोबिंदू Y, आणि त्यांची एक भुजा सामायिक आहे. कोणती भुजा सामायिक आहे? भुजा YM, आणि त्यांचे अंतर्भाग वेगळे वेगळे आहेत. अंतर्भाग लक्षात आले ना मगाशी? XYM बघा अंतर्भाग वेगळा आहे, MYZ अंतर्भाग वेगळा आहे. त्या कोनांना संलग्न कोन असे म्हणतात. हे लक्षात आले सगळ्यांच्या? तर संलग्न कोन असे ओळखायचे आपल्याला. त्यानंतर दुसरी जोडी आपण पाहणार आहोत, कोटिकोन. कोटिकोनामध्ये आता त्याच्या अगोदर व्याख्या बघूया आपण आणि परत समजून घेऊया कोटिकोन कसे असतात ते. बघा, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते ते कोन परस्परांचे कोटिकोन आहेत, किंवा त्याला आपण असं म्हणू शकतो की ते दोन कोन कोटिकोन आहेत. कोन PQR हा 90 अंशाचा कोन आहे. आकृतीमध्ये पहा, कोन PQR हा 90 अंशाचा कोन आहे आणि कोन PQR मध्ये एक किरण आपण काढलेला आहे शिरोबिंदू Q मधून QS हा किरण. त्यामुळे काय झाले? संलग्न कोन सुद्धा तयार झालेत. बघा, कोन PQS आणि कोन SQR हे दोन संलग्न कोन तयार झाले. पण त्यामुळे काय झाले, 90 अंशाचे दोन गट तयार झाले, दोन भाग झाले. एक कोन PQS तो आहे 40 अंशाचा आणि कोन SQR तो आहे 50 अंशाचा. आता त्या दोघांची बेरीज केली तर ते किती व्हायला पाहिजे, 90 अंश. बघा, 40 अधिक 50 90 अंश. म्हणून येथे कोन PQS आणि कोन SQR हे परस्परांचे कोटिकोन आहेत. आता हेच आपण पुढच्या उदाहरणात सोडवून घेऊया. बघा, माप कोन ABC आपल्याला किती आहे ते इथं लिहायचं आहे. हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून काढा व्हिडिओ पॉज करून. आता उदाहरण आहे, आकृतीतील कोनांचे निरीक्षण करा व चौकटीत योग्य ती संख्या लिहा. माप कोन ABC किती आहे इथे लिहायचं आहे हिरव्या रकान्यामध्ये. माप कोन ABC बरोबर 45 अंश. माप कोन PQR किती आहे, 55 अंश. आता या दोघांची बेरीज करायची आहे. मापकोन ABC अधिक मापकोन PQR बरोबर किती येईल, 45 अधिक 55 बरोबर किती येईल सांगा. हा बरोबर 90 अंश. म्हणून आपल्याला काय सांगता येईल, कोन ABC आणि कोन PQR हे एकमेकांचे कोटिकोन आहेत. किती सोपं आहे पहा. थोडक्यात काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते ते एकमेकांचे कोटिकोन आहेत. आणि ते काही चिटकोन असावेत असं काही नाहीये, वेगवेगळे सुद्धा असू शकतात. या आकृतीमध्ये तुमच्या तुमच्या लक्षात येईल. आता पुढं अजून एक उदाहरण आहे, आपल्याला अशाच पद्धतीने सोडवायला दिलेलं आहे. उदाहरण 1, 70 अंश मापाच्या कोनाचे कोटिकोनाचे माप किती. बघा कसे सोडवायचे, दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप x म्हणू, आपल्याला माहित नाही ना किती आहे ते, ते शोधायचं आपल्याला. हा तोंडी येते 70 आणि 20 90, पण नाही लिहायचं कसं ते आपल्याला ड्राफ्टिंग समजलं पाहिजे. बघा 70 अधिक x मानलंय म्हणून इथे x लिहिले, 70 अधिक x बरोबर 90, म्हणजे त्या दोघांची बेरीज 90 यायला पाहिजे कोटिकोन आहे म्हणून. म्हणून खालच्या पायरीला बघा आता 70 तसंच अधिक x, आता x ची किंमत काढायची आहे, त्याच्यासोबत कोण आहे 70, त्याची आपल्याला वियोग करावा लागेल, म्हणजे दोन्ही बाजूतून तो वजा करावा लागेल. बघा 70 अधिक x वजा 70, 70 घालवायचं आपल्याला, बरोबर उजव्या बाजूमधून सुद्धा 70 वजा करायची, 90 वजा 70. बघा 70 मधून 70 गेले, डाव्या बाजूला x राहिले, बरोबर 90 मधून 70 गेले 20 अंश. म्हणून 70 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप किती आले, 20 अंश. लक्षात येते. पुढचं उदाहरण. आता अशाच पद्धतीनं मी तुम्हाला स्वाध्याय देतोय, तुम्ही हे स्वाध्याय वहीमध्ये सोडवायचे, ज्या पद्धतीने आता वर सोडवलेत ना अगदी तसेच. बघा स्वाध्याय काय आहे, खालील कोनांच्या मापाचे कोटिकोन शोधा. आता शोधायचं म्हणजे तोंडी सांगायचं नाही, वहीमध्ये लिहायचं एक एक उदाहरण आणि आपल्या आपल्या शिक्षकांना तुम्ही ते दाखवू शकता.
बघा, पहिलं उदाहरण 64, 54 अंश, 72 अंश. आता इथं अंश लिहिलेलं नाही, ते तुम्ही समजून घ्या. 64 अंश, 54 अंश, 72, 15, 34, 40, 37, 48, 69 आणि 80 अंश. अशा पद्धतीने तुम्ही ते सोडवा. आता कोटिकोनावर आधारितच दुसरा एक प्रकार आहे. माप दिलेलं आपल्याला, फक्त ते वेगळ्या रूपात बैजिक राशीमध्ये दिले, ते आपण कसं सोडवायचे. उदाहरण 2 बघा, पहिल्या कंसात ए अधिक 15 अंश हे पहिल्या कोनाचं माप आहे व 2a अंश हे दुसऱ्या कोनाचं माप आहे. हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप किती हे आपल्याला शोधायचे आहे. चला, पहिला कोन आहे ए अधिक 15 आणि दुसरा कोन आहे 2a. ह्या दोघांची बेरीज किती व्हायला पाहिजे सांगा? कोटिकोन आहेत म्हटल्यानंतर बरोबर 90 अंश. ए अधिक 15 म्हणून त्यांची बेरीज मांडून घेऊ. ए अधिक 15 अधिक 2a बरोबर 90. 90 यायला पाहिजे दोघांची बेरीज. आता स्वरूपपदांची बेरीज करा. स्वरूपपद तुम्हाला झालेलं आहे इयत्ता सहावीमध्येच, ज्यांचे चल समान आहेत ते स्वरूपपद ए आणि 2a, 2a आणि ए 3a अधिक 15 तसंच बरोबर 90. आता 3a बरोबर, आता हे अधिक 15 आहे, त्याची <coughs> वियोग क्रिया पण करू शकता किंवा इकडचे अधिक 15 आहे पलीकडे वजा 15 केलं तरी चालेल. अधिक 15 कॅन्सल करू, 90 वजा 15, 3a बरोबर 75. म्हणून ए बरोबर काय येईल, 3 गुणाकारात आहे, पलीकडे नेले 75 भागिले 3 25. ए ची किंमत 25 आले. कोणाचं माप आहे का हे? नाही, त्या चलाचं उकल आलेले आहे 25, चलाचं उत्तर 25 आलेलं आहे, कोण नाहीये. आता कोण शोधावं लागतील आपल्याला. पहिला कोन किती आहे, ए अधिक 15. म्हणून ए अधिक 15 बरोबर काय लिहायचं आहे, जिथं ए दिसते तिथं 25 लिहावं लागेल आपल्याला. एच्या ठिकाणी 25 अधिक 15 बरोबर 25 अधिक 15 40 अंश. पहिला कोन आला 40 अंश. ओके, समजलं. आणि आता दुसरा कोन 2a बरोबर 2a, 2 आणि ए च्या मध्ये कोणतं चिन्ह नाही, म्हणजे कोणतं चिन्ह असतं, गुणाकार. अगदी बरोबर. 2 गुणिले 25 बरोबर दोघांचा गुणाकार करून टाका 50 अंश. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या कोनाचं सुद्धा माप शोधलं. म्हणजे या उदाहरणात तुमच्या लक्षात आलं का दोन्ही कोन आपण कशा पद्धतीने शोधले. अशाच पद्धतीने तुम्ही आणखी मी काही उदाहरण देतोय ते सुद्धा सोडवा. स्वाध्याय, खालील प्रत्येक उदाहरणातील दोन्ही कोन एकमेकांचे कोटी कोन आहेत, तर उदाहरणातील प्रत्येक कोनाचे माप शोधा. व्हिडिओ पॉज करा, वहीमध्ये लिहून घ्या ही गणित आणि सोडवा. ओके, आणि तुमच्या शिक्षकांना दाखवा. ठीक आहे, आता आपण दोन कोनांच्या जोड्या पाहिल्या, संलग्न कोन, पूरक कोन. आता तिसरी जोडी पाहूया. या व्हिडिओमधील शेवटची जोडी आहे पूरक कोन.
ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्या दोन कोनांना परस्पराचे पूरक कोन असे म्हणतात. जसं कोटिकोनामध्ये पाहिलं आपण की दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते, तसं पूरक कोनमध्ये त्या दोघांची बेरीज दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. एवढंच लक्षात ठेवायचं. जसं आपण कोटिकोनामध्ये काढलं होतं बघा, काय काढलं होतं आपण कोटिकोनामध्ये? एक काटकोन होता आणि आपण त्याचे दोन भाग केले होते आणि त्या दोघांची बेरीज 90 अंश केली होती दोन गट झाल्यामुळं. तसंच रेषीय जोडीतील माफ करा, ठीक आहे. आता एक रेषा काढलेली आहे, आपल्याला माहिती आहे रेषेचं माप किती असतं, 180 अंश. आता या रेषेचे सुद्धा आपण दोन भाग केले बघा, रेषा AC काढलेली आहे आणि तिथे एक बिंदू B घेऊन आपण एक किरण काढलाय, किरण BD. किरण BD काढल्यानंतर काय झाले, दोन गट झालेले आहेत, दोन कोन झालेले आहेत. आपण यांना संलग्न कोन सुद्धा म्हणू शकतो किंवा लगतचे कोन सुद्धा म्हणू शकतो. कोन ABD हा एक आणि कोन DBC हा दुसरा कोन. आता यांचं माप किती होईल, दोघांचं माप 180, कारण रेषा 180 अंश असते. तर आपण आता हे कोन ABD 120 आहे असं समजूया आणि कोन DBC 70 आहे असं समजूया. हा माफ करा, 120 आणि 70 झाले, तिथं आपल्याला चुकून, ठीक आहे, तिथं 60 पाहिजे, बरोबर, ठीक आहे. तर त्या दोघांची बेरीज आपल्याला 180 यायला पाहिजे. आता आपण दुसरं उदाहरण खाली एक घेतलेलं आहे ते सोडवूया. दोन उदाहरण दिलेत बघा, दोन कोन दिलेले आहेत. खालील आकृतीतील कोनांचे निरीक्षण करा आणि चौकटीत योग्य ती संख्या लिहा. बघा, पहिला कोन आहे कोन PQR, किती माप आहे त्याचं, 70 अंश इथल्या हिरव्या रकान्यामध्ये. कोन MNT किती माप आहे, 110 अंश. माप कोन MNT बरोबर 110 अंश. त्या दोघांची बेरीज करा, माप कोन PQR 70 अधिक माप कोन MNT 110, दोघांची बेरीज किती आली, बरोबर 180 अंश. म्हणून कोन PQR आणि कोन MNT हे परस्परांचे पूरक कोन आहेत. पूरक कोन समजलं का? अशा पद्धतीने आपण आता एक उदाहरण सोडवूया. समजलंय का सगळ्यांना? तर आपण पुढे जाऊया. चला, उदाहरण 1, 135 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप काढा. जसं आपण कोटी कोनाचं शोधलं होतं तसं आता पूरक कोनाचं शोधायचं. आता माहित नाही आपल्याला पूरक कोन, त्याचं माप आपण P अंश मानूया. दरवेळेस एक्सच मानावं असं काही नियम नाही, कोणते अक्षर घेऊ शकतो चल म्हणून आपण. पूरक कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, हे तर आपल्याला माहिती आहे, हा नियमच आहे, नियम आहे. किंवा हां, लक्षात घ्या ते. पुढं आता कसं मांडायचं त्याला, दोघांची बेरीज 180 यायला पाहिजे. एक कोन तर माहिती आहे 135, त्याचा पूरक कोन माहीत नाही, अधिक पी बरोबर दोघांची बेरीज किती यायला पाहिजे 180, म्हणून 135 अधिक पी. आता 135 वजा करूया, वजा 135 बरोबर उजव्या बाजूमधून सुद्धा वजा करूया 135, 180 वजा 135, म्हणून पी बरोबर 180 मधून 35 गेले 45 अंश, म्हणजेच 135 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप 45 अंश आले आहे. लक्षात घ्या. आता अशा पद्धतीची उदाहरणं तुम्ही सोडवायचे आहेत. मी 10 उदाहरणं पुढच्या या क्लिपमध्ये देतोय. स्वाध्याय दिलेला आहे तुम्हाला, व्हिडिओ पॉज करून वहीत ही उदाहरणं लिहा, सोडवा आणि आपापल्या शिक्षकांना तुम्ही दाखवा. खालील कोनांच्या मापाचे पूरक कोन शोधा. बघा, बघून घ्या, 46, 57, 65, 88, 94, 102, 135, 147, 155, 172 अंश. अशा पद्धतीने 10 उदाहरणं सोडवा तुम्ही, तुमचा सराव चांगला होईल. आता तसंच उदाहरण दुसरं पण आपल्याला पूरक कोनावरती येऊ शकतं, तेही आपल्याला सोडवता आलं पाहिजे. बघा उदाहरण दुसरं, ए अधिक 30 अंश बैजिक राशीच्या रूपात आलेला आहे पहिला कोन, व 2a अंश हे पण बैजिक राशीच्या रूपात आहे. हे दोन्ही कोन एकमेकांचे पूरक कोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप किती आपल्याला माहित आहे. दोन कोनांची बेरीज 180 यायला पाहिजे, म्हणून तसंच आपण मांडूया ए अधिक 130 अधिक 2a बरोबर 180. आता स्वरूपातच बेरीज करा, ए आणि 2a 3a बरोबर 180, हे अधिक 30 आहेत, उजव्या बाजूला न्या वजा 30 करा किंवा वियोग क्रिया करा, दोन्ही बाजूतून वजा 30 वजा 30 करून टाका. 3a बरोबर 180 मधून 30 गेले 150. आता 3a ची किंमत 150 आहे, मग एका ए ची किंमत किती ते शोधायचं आहे. ए बरोबर काय येईल 150 भागिले 3 म्हणजेच ए बरोबर 50. आता हे 50 जे आले ते काय कोन नाही आहे, तर ते चलाची उकल आहे किंवा चलाची किंमत आहे. म्हणून आता ए अधिक 30, पहिला कोन ए अधिक 30 आहे ना, एच्या ठिकाणी आपण आलेलं उत्तर लिहूया किंवा आलेली किंमत लिहूया ए ची. ए अधिक 30 बरोबर 50 अधिक 30 बरोबर 80 अंश. एच्या ठिकाणी 50 लिहिलं म्हणजे पहिला कोन आला 80 अंश. आता दुसरा कोन 2a असाच आहे ना, दुसरा कोन 2a, 2a बरोबर 2, कोणतंच चिन्ह नाही, 2 गुणिले ए आहे का नाही, ए ची किंमत 50, 2 गुणिले 50 बरोबर 100 अंश. अशा पद्धतीने आपण दोन्ही कोनांची मापं शोधली, 80 अंश आणि 100 अंश. म्हणून त्या कोनांची मापे किती आली 80 अंश व 100 अंश. समजलं? स्वाध्याय देतोय, स्वाध्याय तुम्ही सोडवा आणि आपापल्या शिक्षकांना दाखवा. स्वाध्याय, खालील प्रत्येक उदाहरणातील दोन्ही कोन एकमेकांचे पूरक कोन आहेत, तर उदाहरणातील प्रत्येक कोनांचे माप शोधा.
तर ही ती 5 उदाहरणं आहेत, वहीत लिहून घ्या, सोडवा. बघा, पहिलं उदाहरण काय आहे? 6x अधिक 40 हे पहिला कोन आहे आणि x अधिक 20 हा दुसरा कोन आहे. या दोघांची बेरीज 180 यायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही 5 उदाहरणं ही सोडवा. आणि आज आपण इथंच थांबूया. तत्पूर्वी आज आपण काय काय पाहिलं या व्हिडिओमध्ये ते आपण एकदा उजळणी करूया. काय पाहिलं सुरुवातीला आपण? कोन कशाला म्हणतात, कोनाचा अंतर्भाग व बाह्यभाग, कोनांच्या जोड्या, 5 जोड्या आपण पाहणार आहोत. त्यापैकी या व्हिडिओमध्ये आपण 3 जोड्या पाहिलेल्या आहेत, उर्वरित 2 जोड्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. संलग्न कोनाची जोडी लक्षात आहे का, कशा असतात संलग्न कोनाची जोडी? बघा, एकाच शिरोबिंदूमधून 3 किरण निघलेले असतात, बरोबर आहे का? म्हणजे 2 कोनांचा एक शिरोबिंदू सामायिक असतो आणि एक भुजा सामायिक असते आणि त्या 2 कोनांचे अंतर्भाग मात्र वेगवेगळे असतात, त्याला संलग्न कोनाची जोडी म्हणतात. कोटिकोन कोणाला म्हणतात? ज्या 2 कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश येते त्याला कोटिकोन म्हणतात. त्याच्यावर त्या आधारित आपण 2 प्रकारची उदाहरणं पाहिली. पूरक कोन कशाला म्हणतात? ज्या 2 कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्यांना पूरक कोन म्हणतात. त्याहीवर आधारित आपण 2 प्रकारची उदाहरणं पाहिली, त्याचाही सराव केलेला आहे. अशा पद्धतीने आपण कोनांच्या जोड्यामधील 3 जोड्या पाहिलेल्या आहेत. उर्वरित 2 जोड्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया आणि आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.